सौ का चार है.
शंभरला चार. हे बघा, काय प्राइस आहे याची?
ये वन ट्वेंटी का एक है, डेढ़ बाय दो की साइज है और ये अस्सी रुपए का आता हुआ है।
वन ट्वेंटी आणि ऐंशी रुपयाला एक सीट. ही बघा,
डेढ़ बाय दो. शंभर रुपयाला घ्या, शंभर रुपयाला घ्या, फक्त हंड्रेड.
ऐंशी रुपये जोडी.
और ये सिंगल क्रीपर्स में लोगे तो हंड्रेड रुपीज़ ईच आएगा सर. ट्वेल्व हंड्रेड डजन ये आएगा, ये डजन वाला टू हंड्रेड आएगा.
म्हणजे डझनावर घेतला तर फायद्यात आहे, कोणता पण घेतला तरी शंभरला एक कंटी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता गणपती जवळच आलेत, म्हणजे मोजून सात आठ दिवसच राहिले असतील. तर गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आम्ही आलोय ते म्हणजे क्रॉफर्ड मार्केटला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण क्रॉफर्ड मार्केट एक्सप्लोअर करून दाखवतो आणि या क्रॉफर्ड मार्केटमध्ये वस्तूंची काय किंमत आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, सगळ्यात अगोदर तर आपण मार्केटमध्ये जाऊ आणि अगोदर फेरी मारू, पूर्ण मार्केट फिरून घेऊ, कुठे कुठे काय काय वस्तू आहेत बघू, त्याच्यानंतर आपण वस्तू घ्यायची सुरुवात करू. क्रॉफर्ड मार्केटच्या आतमध्ये आलो आहे आपण आणि जर तुम्ही गणपतीच्या सामानासाठी येत आहे तर इकडे एक छोटासा चेकपोस्ट आहे. तिकडनं दोन वे आहेत, एक राईट साईडला एक लेफ्ट साईडला. जर डेकोरेशनचं सामान पाहिजे असेल तर तुम्ही लेफ्ट साईडच्या गल्लीमध्ये जा. चला, आणि या बाजूला स्टार्टिंगलाच तुम्हाला गणपतीचे हार वगैरे, कंठ्या वगैरे दिसतील आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला ग्लास, परफ्यूम, इकडे घरात लागणारे आपले साहित्य, पायपुसणी, मॅट, हे बघा इकडे सर्व मिळून जातील. आणि त्याच्यानंतर होते ते म्हणजे गणपती डेकोरेशनची सुरुवात. हे बघा इकडे सर्व डेकोरेशनचं सामान वगैरे तुम्हाला बघायला भेटेल आणि या बाजूला तुम्हाला डेकोरेशनसाठी लागणाऱ्या वेली वगैरे दिसतात. हे बघा, तर आता यांची प्राइस विचारू. भाई, याची प्राइस सांगा, याची, या वेलींची प्राइस.
कुठली भाऊ? हे कुठला पण घ्या, दीडशे रुपयाला एक आहे, सहा फूट लांब येणार
दीडशे रुपयाला एक. आणि हे छोटी फुलं?
आणि सगळी वेगळा वेगळा असा बंच येणार आहे. थ्री फिफ्टीला बंच आहे, पाहिजे तर रिझनेबल होणार.
ओके. आणि या वेली आहेत त्या कितीला सर्व?
बघून घ्या, अजून लय व्हरायटी आहे. शंभरला एक आहे, दीडशेला दोन आहे.
शंभरला एक आणि दीडशेला दोन.
हे वेली आहे, दोनशे रुपयाला बारा पीस आहे.
या का
हा डिझाईन येणार त्याच्यामध्ये, पाच डिझाईन आहे, पाच.
म्हणजे एक डझन.
मनी प्लांट भेटणार, आयव्ही भेटणार, कलिंगड पत्ती, अंगूर पत्ती, लीफ सगळे वेगळी आहे.
आणि ते आहे ते पानांची डिझाईन
ते कुठला पण घ्या, दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला.
कुठल्याही प्रकारचा घ्या, दीडशे रुपयाला आहे.
ओके भाई, याची काय प्राइस आहे?
ये दो सौ का आएगा.
सिंगल दोनशेला. आणि याची
डेढ़ सौ.
दीडशे. आणि ही सीट कितीला एक सीट? बाजूवाले काय? आणि हे बघा मित्रांनो, एकदम भारी भारी डिझाईन आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्हाला एकाच दुकानात मिळून जातात. म्हणजे यांची प्राइस दीडशे दोनशे पासून स्टार्ट आहे. आठशे रुपयाला आहे. खोलून दाखव ना. हे बघा मित्रांनो, आठशे रुपयाला आणि त्याची लांबी बघा किती आहे.
बारा फीट. हा पण सेम आठशेला. आणि ही फुलांची एक माल कितीला आहे? शंभर रुपयाला एक. जास्त घेतलं तर कमी होईल ना? होईल. आणि हे बघा या बाजूला ही जी सीट दाखवलं ना ती आठशे रुपयाला सीट आहे. आणि बघा या बाजूला अजून तुम्हाला सीट दिसतात. काय प्राइस आहे याची?
ये वन ट्वेंटी का एक है, डेढ़ बाय दो की साइज है और ये अस्सी रुपये का आता है भाई,
वन ट्वेंटी आणि ऐंशी रुपयाला एक सीट. ही बघा, जास्त घेतलं तर कमी होतील ना, एक डझन वगैरे घेतलं तर.
डेढ़ बाय दो होलसेल रेट है भाई ये तीन सौ रुपया एक है, ये डेढ़ बाय दो की साइज है ये, ऐसा फ्रेम बनती है भाई ऊपर।
आणि या सीटचे तीनशे रुपयाला. ही बघा या प्रकारे तुम्ही डिझाईन करू शकता. तीनशे रुपयाला पाहिजे तो कलर मिळून जाईल.
अगर ये क्वान्टिटी लेके तो कम हो जाता है रेट इसका.
ओके ओके, जर जास्त क्वांटिटीमध्ये घ्याल तर दोन पैसे तुमचे कमी होऊन जातील.
शंभर रुपयाला घ्या, शंभर रुपयाला घ्या, फक्त हंड्रेड,
शंभर रुपये, शंभर रुपये फक्त. पाहिजे ते कलर मिळून जातील. हे बघा इथं सेलच लावला डायरेक्ट. दहा कलर मिळून जातील ना शंभर रुपयाला.
हा शंभर मध्ये.
बाय प्राइस काय त्याची एकची?
ये तेरह सौ का, यहाँ से यहाँ बारह सौ का है,
तेराशे बाराशे,
हजार का है.
तेराशे बाराशे अकराशे हजार, म्हणजे तुम्हाला एक लाईन मिळून जाईल अशी. आणि जर तुम्हाला स्वतः बनवायचं असेल ना तर फोम घ्यायचा आणि सुट्टी फुलं घ्यायची आणि ती त्याला लावायची.
याची काय प्राइस आहे?
हे बघा मित्रांनो, या बाजूला गोंड्याचे हार दिसत आहेत. हे बघा हार पण आहेत आणि माले पण आहेत.
याची काय प्राइस आहे?
किती?
ऐंशी रुपये जोडी. आणि जास्त घेत जास्त घेतले तर जास्त घेतले तर कमी होतील ना?
ऐंशी रुपये जोडी. ऐंशी रुपयाला दोन नी.
हो, जोडी आहे.
हे बघा पाहिजे ते कलर भेटून जातील तुम्हाला आतमध्ये. या बाजूला गोंड्यांच्या हाराचं तोरण दिसतंय मित्रांनो. दादा काय किंमत आहे त्या तोरणाची?
दरवाजा साईजचं पाहिजे का मोठं पाहिजे?
दरवाजाच्या
दरवाजा साईजचं साडेतीन फुटाचं येणार तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला दरवाजाचा. आणि हे मोठं
मोठं दहा फूट आहे हजार रुपयाला.
दहा फुटाचं आहे त्याचे हजार रुपये. आणि जर नॉर्मल तुम्हाला दरवाजाला लावायचं घ्यायचं असेल तर तीनशे साडेतीनशे छोटा. आणि मित्रांनो सध्या ट्रेंडिंगला डेकोरेशन चालू आहे ते म्हणजे या वेलींचं. तर यांची पण प्राइस विचारू. दादा हे वेली कितीला आहेत? हे हे छोटे दोनशेला एक. हे बघा,
दोनशेला एक आहे ते.
आणि त्यासोबत छोटी छोटी फुलं पण येतील. हम्म आणि मित्रांनो या बाजूला आणखीन इकडे सीट दिसतात. भाई या सीटची किंमत काय?
सर ये सिक्स हंड्रेड बेस्ट प्राइस,
खोलून दाखव ना. हे बघा सहाशे रुपये. मगाशी आपण आठशे वाली बघितली आणि आता ही सहाशे वाली.
twelve feet long रहेगा, इतना स्ट्रेच.
हे बघा. आणि हा एक कितीला आहे सिंगल?
ये सब फॉलिंग क्रीपर्स आएगी सर. इसमें मेरे पास पाँच से दस कलर्स रहेंगे. ये वाले आपको फोर पीस हंड्रेड रुपीज़ होगा. Then इसमें दूसरा सेकेंड ऑप्शन में लेना है तो ये सब डजन वाला आइटम दूंगा.
शंभर रुपयाला.
ये सब डजन आइटम रहता है. इसमें भी मेरे पास टेन कलर आएगा. ये टेन कलर आप लेंगे ना सर, ये टू हंड्रेड डजन दूंगा सर. ये बारह पीस रहेगा सर ऐसे, ये बारह पीस आएगा.
बारा पीस येतील याच्यामध्ये.
और ये
एक डझन टू हंड्रेड.
हम्म
और ये सिंगल क्रीपर्स में लोगे तो हंड्रेड रुपीज़ ईच आएगा सर। ट्वेल्व हंड्रेड डजन ये आएगा, ये डजन वाला टू हंड्रेड आएगा।
म्हणजे डझनावर घेतला तर फायद्यात आहे.
दोनों में दस दस कलर आएगा, दोनों में टेन टेन कलर आएंगे सर।
दोनशे रुपयाला एक डझन, त्याच्यामध्ये तुम्हाला बारा पीस येतील.
और then vertical के लिए फिर आपको ऐसा कुछ रिक्वायरमेंट है बैकग्राउंड में गणपति के नीचे बैक पे डालना है तो ये सब डाल सकते हो। ये आप लोग पर पीस एटी रुपीज़ में दूंगा, ढाई स्क्वायर फीट कवर करेंगे भाई आप लोग।
ऐंशी रुपयाला एक पीस.
और कुछ अदर्स वेराइटी में लगेगा तो फिर मेरे पास बहुत है फ्लावर्स वगैरह में थोड़ा रिक्वायरमेंट है, वर्टिकल बनाना है तो वो भी कर सकते हो।
हे बघा मित्रांनो, एक वेल शंभर रुपयाला मिळून जाईल तुम्हाला. आणि कलेक्शन बघाल तर भरपूर सारं आहे.
जास्त पाहिजे तर पाचशेला चार देणार.
तीनशेला जोडी ही बघा मित्रांनो. दाखवा ना काका,
पाच फीट आहे, पाच फीट.
जास्त घेतलं तर कमी होतील ना?
आणि बेलवाले बेल
पाच फुटाची आहे, तीनशे रुपयाला दोन येतील. आणि बघा या बाजूला छोटे छोटे हे पण आहेत हार, दाखवा ना एखादी उघडून. हे कितीला?
हे कसं आहे?
हे पण तीनशेला जोडी आहे.
तीनशेला एक जोडी आहे, तीनशेला जोडी मित्रांनो.
जोडी जोडी जास्त घेतले तर कमी होतील.
शंभरला चार. हे बघा,
अजून लांब नाही आहेत, लंबा नहीं है और प्लेन.
अजून किती पाहिजे लंब?
तीन सौ का बारह.
आणि ही माल कशी?
वो ये भी आएगा ना, बेल भी आएगा ना उसको.
तीनशे रुपयाला डझन. साईज बघा किती आहे या मालीची. तीनशे रुपये डझन, तीनशे रुपये डझन आणि शंभरला चार घंटा.
कम होगा क्या नहीं? कम होगा ना?
या बाजूला सुट्टी फुलं दिसतात मित्रांनो, ही बघा, ही चाळीस रुपये डझन. या बाजूची सर्व ही पन्नास रुपये डझन. आणि ही जी आम्ही घेतलीत ना ती साठ रुपये डझन. हे बघा, याच्यामध्ये पण कलर ऑप्शन मिळून जातील. पिंक आहे, रेड आहे, गोल्डन आहे, व्हाईट आहे.
व्हाईट
चाळीस, पन्नास, साठ. आणि या बाजूला मित्रांनो वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला माली बघायला भेटतात. हे बघा, डायमंड वाली आहे. चाचा कितीला ही? कितीला?
अडीचशेला.
अडीचशे. मी आठशे ऐकला. अडीचशे रुपये जोडी. ही बघा,
आणि हे फोर एटीला डझन. मग मस्त आहे डझन वर.
हा चारशे ऐंशी रुपये डझन. आणि या बाजूला कंठे दिसतात, हे बघा.
भारी भारी. कसे आहेत हे?
किती?
शंभरला.
कोणता पण घेतला तरी शंभरला एक कंठी. आणि कंठे बघा किती छान छान कंठे आहेत. शंभरला एक, शंभरला एक. मोठ्या साईजची कंठी कितीला आहे?
हे वन एटी वन फिफ्टीला येणार.
वन फिफ्टी. म्हणजे ही शंभरवाली कंठी छोटी आणि ही मोठी आहे ना ती साडेतीन फीटची.
साडेतीन फीटचे आहे. दोन फीटच्या घेणार तर एकशे वीसला येणार.
आणि हे नावं घेतली तर कितीला येतील?
दोन हजारला येणार.
दोन हजारला आहे. कोणतं पण नाव. हे बघा, मस्त लाईटमध्ये तुम्हाला गणपती बाप्पा मोरया, जर आई एकविरा पाहिजे असेल तर ते गणपती बाप्पा मोरया, माझा महाराज. हे बघा, दोन हजार रुपयाला तुम्हाला नाव भेटेल. लाईक करो, सबस्क्राईब करो, आपली सबस्क्रायबर फॅमिली. चला, हे बघा, बायकोसोबत शॉपिंगला आल्यावर अशीच परिस्थिती होते. <laughs> आणि या बाजूला बाप्पासाठी लागणारा शेळ आहे. त्याच्यानंतर पाटाच्या खाली ठेवण्यासाठी हे बघा मस्त असे डिझाईनचे कपडे आहेत इकडे या बाजूला. दीडशे, दीडशे, शंभर.
हा बस ना ठीक.
आणि या बाजूला लटकन दिसतात मित्रांनो, हे बघा दीडशे रुपये जोडी. आणि याच्यात व्हरायटीज बघा काय काय आहेत, एक दोन तीन चार, दीडशे रुपये जोडी फक्त. किती? दीडशेला जोडी. या बाजूला टाल दिसतात, हे बघा एकशे पन्नास सांगितलेले, आपल्याला एकशे दहा रुपये जोडी दिली. आरती घ्यायला गणपती बाप्पाची. आणि मित्रांनो या बाजूला हे बघा, हे छोटे छोटे फुलं आहेत ना, ते आपल्या फोमला लावण्यासाठी घेतो आपण, पंचवीस रुपये डझन. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन मिळून जातील. हे बघा, आणि प्रत्येक वस्तूची इकडे बार्गेनिंग होते. तुम्हाला दोनशे सांगितले ना तर ती एकशे तीस दीडशे रुपयाला मिळून जाते, त्याच्यामुळे कमी जास्त करा, होऊन जातात. मित्रांनो या बाजूला छोटे छोटे फ्लावर पॉट दिसतात, हे बघा दाखव कितीला एक,
शंभरला.
शंभरला एक. जर क्वांटिटी घेतली तर पैसे कमी करतात. या बाजूला डेकोरेशनसाठी फोम, हे बघा मित्रांनो शंभरला चार. अगोदर दोन बोलला, नंतर एक्स्ट्रा त्याला बोललो दोन दे. आणि डेकोरेशनचा सामानाबरोबरच हे बघा लाईटीवाले फ्लॉवर्स दिसतात, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे. काय बोलतेस बोल.
ते व्हाईट वाला मस्त वाटत ना.
आणि समोर बघताय मित्रांनो गणपती बाप्पाच्या वरती डेकोरेशनसाठी एकदम जबरदस्त असे झुंबर. तर चला यांची प्राइस विचारू आता, काय प्राइसला झुंबर भेटतात. छोटेवाले चारशे रुपये आणि मोठे पाचशे. आणि मित्रांनो या बाजूला तुम्हाला लाईट्स वगैरे पण दिसतात आणि एकदम कमी स्वस्त दरात, म्हणजे ऐंशी रुपये शंभर रुपये तुम्हाला एक एक पडून जाईल. अडीच तास जाईल, अडीच तासात फक्त एवढीच शॉपिंग करून झाली. या बाजूला लाईट्स दिसतात सर्व, हे बघा तीनशे, साडेतीनशे, चारशे आणि वरती झुंबर दिसतात दोनशे पासून ते पाचशे पर्यंत यांचे प्राइस आहे. हे बघा
घ्यायचं लाईटी दोन डोरे.
हा आम्ही घेतलाय तो म्हणजे साडेतीनशे वाला झुंबर, हा बघा.
वरती लावला याच्यातला साडेतीनशेला एक. या बाजूला पडदे दिसतात खिडक्यांना लावण्यासाठी.
चार सौ का जोड़ी है,
कितीला?
चार सौ का जोड़ी।
चारशे रुपये जोडी.
इसमें कलर है, ये सब में मिल जाएगा विंडो।
हे कितीला आहेत
कौन सा? ये अढ़ाई सौ का है, दो दरवाजे का है।
जोडी का सिंगल?
जोड़ी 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 नहीं, पाँच सौ का जोड़ी आएगा, सिंगल अढ़ाई सौ।
अडीचशे रुपये जोडी, पाचशेला जोडी आणि सिंगल अडीचशे रुपये.
खिड़की का चाहिए चार सौ जोड़ी आएगा,
स्टार्टिंग कितीपासून आहे पडद्यांची?
अढ़ाई सौ।
अढाईसो. अडीचशे पासून स्टार्टिंग आहे पडद्यांची.
यो कसं वाटते कलर?
चांगलं आहे. कितीला आहे हो भाई? कितने को है?
कौन सा, छोटा वाला कि बड़ा वाला?
छोटा वाला, बड़ा वाला? बड़ा वाला
ये छोटा वाला, छोटा वाला हम लोग थ्री फिफ्टी प्राइस बोलता है इसका, दो सौ रुपये में लास्ट दे देते हैं।
दो सौ में देगा. और ये बड़ा वाला
ये बड़ा वाला हम लोग है साढ़े आठ सौ रुपया मांगता है, साढ़े नौ सौ रुपया मांगता है, लास्ट उसको देता है पाँच सौ में।
पाच सौ. तीनशे आणि पाचशे. साईज दाखव ना किती मोठी एकदा साईज दिखा. आणि फिरता फिरता शॉपिंग करता करता आपले सगळे मित्रमंडळी भेटलीत. दादाला तर ओळखतच असाल, दादाचं चॅनलचं नाव सांगायची गरज नाही. तुमच्या चॅनलचं नाव सांगा एकदा.
आवऱ्याचा दादूस
आवऱ्याचा दादूस.
अनिल मावळणकर.
करा. आणि तुम्ही यांच्या चॅनलला अगोदरपासून बघत असाल तर यांच्यासाठी कमेंट नक्की करा. चला बाय बाय, आम्ही चाललो शॉपिंग करायला. हे बघा मित्रांनो, बाप्पासमोर फळं प्रसाद वगैरे ठेवण्यासाठी मस्तपैकी छोट्या छोट्या टोपल्या आहेत. हे बघा, ही दोनशे रुपयाला, ही शंभर रुपयाला, शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे अशी प्राईज आहे यांची सर्वांची. ही दोनशेला आहे नी, एकदम मस्त आहेत. ही बघा, आपण ही टोपली घेतली छोटी शंभर रुपयाला. आणि अशाच प्रकारच्या अजून व्हरायटीज बघायच्या असतील ना तर या बघा, एकशे एक व्हरायटीज आहे त्याच्यामध्ये. जास्त प्राईज नाही, शंभर, दीडशे, दोनशे. ही बघा मस्तपैकी चार खणांवाली आहे, या बाजूला सिंगल आहे आणि या बाजूला डिझाईनवाली आहे. आणि या बाजूला हे बघा, ओटीवर घराच्या बाहेर ठेवण्यासाठी पायपुसणी. कशी जोडी आहे ही?
तीन सौ,
तीन सौ.
तीनशेला जोडी. आणि चारशेवाली कुठली आहे?
चारशे वाले कौन सा ये? यो ये
वो तीन सौ का एक है,
ही तीनशेला जोडी आहे.
याची कमी नाही.
दो सौ में आ जाएगा.
शंभर शंभर कमी केले हो. <laughs> मगाशी ही शीटची किंमत आपण तुम्हाला सातशे रुपये सांगितली आणि इकडे आहे ती म्हणजे साडेतीनशे रुपयाला. खोलून दाखव ना भाई, खोल के दिखा.
चेहरा मत लो यार मेरे दोस्त,
कोई बात नहीं, फेमस हो जाएगा तो. अरे भाई, भाई से भी लंबा है.
फेमस नहीं होना है.
दे चल एक दे. साडेतीनशे रुपयाला एक सीट. जर ही एक घेता ना तर तुमचं पूर्ण डेकोरेशनचा सेटअप तयार होतो. आणि याची हाईट बघा किती आहे.
माझ्या छातीपर्यंत आहे आणि अशी लांबी बघितली ना तर भरपूर जाईल. दीड दोन वाजता शॉपिंगला सुरुवात केली आणि आता वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे साडेपाच आणि खाता होते म्हणजे सँडविच. मग काय सँडविच घेतलाय खायला. आणि एक इकडचा जर तुम्हाला सांगितलं ना क्रॉफर्ड मार्केटचा, जर स्टार्टिंगला जिकडे सुरुवात होते ना तिकडे तुम्हाला तीस चाळीस रुपये तरी एक्स्ट्रा सांगतील आणि मार्केट जिकडे एंड होते ना आणि मध्येच तिकडनं जर तुम्ही शॉपिंग केलीत ना तर तुम्हाला वीस ते तीस रुपये बचत होईल प्रत्येक वस्तू मागे. तर चला आता सँडविच खाऊ आणि परत एकदा शॉपिंगला सुरुवात करू. गणपती डेकोरेशनची शॉपिंग करून झाली, आता छोट्या मुलांसाठी घेतोय ते म्हणजे सायकल. बघा असले दोन सायकल पॅक केलेत. चला शॉपिंग डन. आणि एक सायकल आपल्याला पडली ती म्हणजे आठशे रुपये. ही बघा अशा प्रकारचे. आणि क्रॉफर्ड मार्केटच्या बाजूला आलात ना तुम्ही समोरच, तर तुम्हाला इकडे छोट्या मुलांचे सर्व खेळण्यांची दुकानं दिसतात. ही बघा इकडं रिमोटवाल्या गाड्या आहेत, शायनिंगवाल्या गाड्या आहेत, बॉल आहेत, बॅट आहेत, सर्व खेळणी तुम्हाला मिळून जातील आणि एकदम स्वस्त दरात. तर चला मित्रांनो, गणपतीची शॉपिंग झाली. हे देखा आवरा सामान घेऊन चाललो आता घरा. हो रे, टाकीन नाही ते सामान तुझ्या सगळा. दमलू दमलू रास. तर मित्रांनो एक दीड वाजता शॉपिंग चालू केली होती आणि आता वाजलेत ते म्हणजे पावणे सात. आपली सर्व शॉपिंग आटपली नाही अजून, अजून वीस तीस टक्के शॉपिंग शिल्लक आहे. हे बघा एवढं सामान घेऊन आता घरी जायचं आणि मस्तपैकी कमी दरामध्ये आमची शॉपिंग झाली, म्हणजे प्रत्येक वस्तूवर आमचे पन्नास साठ रुपये नक्की वाचले. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टाटा, बोला गणपती बाप्पा मोरया. चला आपला ड्रायव्हर आयला आपल्याला न्यायला आणि आपली मर्सडीज इकडे रेडी आहे. करिश्मा सामान टाक मर्सडीज मध्ये आपला. ए गणपती बाप्पा. शॉपिंगसाठी येत आहे तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच या. आणि मित्रांनो गणपतीच्या जर दोन तीन दिवस अगोदर तुम्ही इकडे आलात ना तर तुम्हाला इकडे भरपूर जॅम भेटेल, म्हणजे कंटाळाल तुम्ही शॉपिंगला, चालायला जागा नाही भेटणार.